नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच 3.4 मधील दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, एका गृहस्थाने 8000 रुपये कर्जाऊ घेतले आणि त्यावर 1360 रुपये व्याज देण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपयाने कमी देऊन सर्व रक्कम 12 मासिक हप्त्यांमध्ये भरली, तर त्याने दिलेला पहिला व शेवटचा हप्ता किती होता? तर बघा, आपल्याला इथे काय सांगितलं आहे की एका गृहस्थाने कर्जाची परतफेड केली आहे, पण ते कर्ज किती घेतलं होतं तर 8000 आणि त्यावर 1360 रुपये त्याने व्याज देखील दिले. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे, परतफेड केलेली एकूण रक्कम बरोबर 8000 रुपये जे त्याने कर्ज घेतलं होतं अधिक 1360 रुपये जे त्याने त्या मुद्दलावर व्याज दिलं. तर आता ही बेरीज करा, 8000 अधिक 1360 बरोबर 9360 रुपये. तर ही एकूण त्याने परतफेड केलेली रक्कम आहे. आणि पुढे काय सांगितलं आहे की ही परतफेड केलेली रक्कम त्याने 12 मासिक हप्त्यांमध्ये भरली. तर इथे n बरोबर 12, जी रक्कम त्याने परतफेड केली ती आपली एकूण रक्कम आहे, म्हणून S12 बरोबर 9360. तर बघा, ही जी परतफेड त्याने केली ती परतफेड करताना प्रत्येक हप्ता हा आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपयाने कमी दिला. म्हणजे काय, तर दोन हप्त्यांमधील फरक हा 40 रुपयाने कमी होता. म्हणून इथे सामान्य फरक काढूयात. D बरोबर दोन हप्त्यांमधील फरक बरोबर, दोन हप्त्यांमधील फरक किती होता तर 40 ने कमी म्हणजे वजा 40. आता इथे आपल्याला काय त्यांनी विचारलं आहे की दिलेला पहिला हप्ता, पहिला हप्ता म्हणजे पहिलं पद जे आहे A, म्हणून A बरोबर किती आणि शेवटचा हप्ता किती होता म्हणजे T12, T12 बरोबर किती. तर आता इथे आपण SNचं सूत्र वापरूयात. म्हणून SN बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 कंस पूर्ण d कंस पूर्ण. आता पुढे आपण ह्यांच्या ज्या किमती आहेत त्या भरून घेऊयात. SNच्या जागी येईल S12 बरोबर nची किंमत आहे 12 छेद 2 कंसात 2a, कारण की आपल्याला a ची किंमत माहीत नाही, अधिक कंसात n ची किंमत आहे 12 वजा 1 कंस पूर्ण गुणिले d ची किंमत आहे वजा 40 कंस पूर्ण. आता इथे S12ची आपण जी किंमत काढलेली आहे ती भरूयात. तर ती किंमत आहे 9360 बरोबर 12 छेद 2, उत्तर आलं 6 कंसात 2a जसेच्या तसे आले अधिक 12 वजा 1 उत्तर आलं 11 गुणिले वजा 40 कंस पूर्ण.
आता इथे आपण काय करूयात, हे कंसाच्या बाहेर जे 6 आहेत म्हणजे कंसाचा आणि 6चा गुणाकार आहे, तर हे 6 आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते तिथे जाताना भागिले 6 होतील. म्हणून 9360 छेद 6 बरोबर हे 2a जसेच्या तसे आले आणि 11 गुणिले वजा 40 उत्तर आलं वजा 440. म्हणून आता हा भागाकार करूयात. 6ने 9360ला पूर्ण भाग जातोय, 6 एके 6 आणि 9360ला जर 6ने भाग दिला तर उत्तर आलं 1560. ते इथे लिहूयात. म्हणून 1560 बरोबर 2a वजा 440. आता हे जे वजा 440 आहेत ते आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते अधिक 440 होतील. म्हणून 1560 अधिक 440 बरोबर 2a. आता ही बेरीज करून घेऊयात. 1560 अधिक 440 बरोबर 2000 बरोबर 2a. आता हे जे 2a आहेत त्यातील 2 आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते तिथे जाताना भागिले 2 होतील. म्हणून a बरोबर 2000 छेद 2. 2000ला 2ने भाग दिल्यानंतर राहिले 1000, म्हणून a बरोबर 1000. आता ही जी a ची किंमत मिळाली तिला आपण फ्रेम बनवून घेऊयात. आता पुढे T12 ची किंमत आपल्याला काढायची आहे, त्याच्यासाठी आपण Tn चं सूत्र वापरूयात. म्हणून Tn बरोबर a अधिक कंसात n वजा 1 कंस पूर्ण d. म्हणून Tn ची किंमत आहे T12 T12 बरोबर a ची किंमत आपण काढली आहे 1000 अधिक कंसात n ची किंमत आहे 12 वजा 1 कंस पूर्ण गुणिले d ची किंमत आपली आहे वजा 40. म्हणून T12 बरोबर 1000. आता हा कंसातली वजाबाकी करून घेऊयात. 12 वजा 1 उत्तर आलं 11, म्हणून इथे अधिक 11 गुणिले वजा 40, म्हणून T12 बरोबर 1000. आता हा पुढे गुणाकार करून घेऊयात. 11 गुणिले वजा 40 उत्तर आलं वजा 440. 1000 वजा 440 उत्तर आलं 560, म्हणून T12 बरोबर 560. आता ही जी T12 ची किंमत मिळाली त्याला आपण फ्रेम बनवून घेऊयात. म्हणजेच A ची जी किंमत होती ती होती त्याने दिलेला पहिला हप्ता आणि T12 ची किंमत आहे त्याने दिलेला शेवटचा हप्ता. म्हणून इथे लिहायचं आहे पहिला हप्ता 1000 रुपये व शेवटचा हप्ता 560 रुपये होता. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे सर्व व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.